नमस्कार आणि रामराम सगळ्यांना. कसे आहात सगळे? आशा करते तुमच्या सगळ्यांची तब्येत खूप चांगली असेल. आज बनवणार आहे मटण कुर्मा, पण त्याआधी ना तुम्हाला मला थोडं शेगडीबद्दल सांगायचं होतं. ही माझी जुनी शेगडी आहे, दहा वर्ष जास्त झालीत तिला, पण मला आता थोडं काम निघतं तिचं, तर विचार करते की बदलावी. तर तुमच्यापैकी कोणी जर ग्लास टॉपचा वापरत असेल तर वापरावी का? मला घ्यायची इच्छा आहे, सगळ्यांच्या बघून छान छान ना शेगड्या असं वाटतं की बदलावी. तर कोणी वापरतं का आणि टिकते का ती खरोखर? प्लीज कमेंट करून कळवा. तर आता आपण बनवूया. मी हे अर्धा किलो मटण घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडे मसाले घालूया, घरातले सगळे मसाले, हळद घातली आणि थोडंसं माझे ना तिखट दोन प्रकारचे असतात, एक तिखट साधं तिखट, दोन चमचे साधं तिखट घातले आणि बेडगी मिरचीचा मसाला तो मी वेगळा दळते, बेडगी मिरची थोड्या कलरसाठी वेगळी लागते, दोन चमचे बेडगी मिरची, ते काही तिखट नसतं जास्त. आणि धणे जिरे पावडर घालणार आहे मी ही, कच्चं धणे आणि जिऱ्याची पावडर घालणार आहे, वाटून घेतले मी हे. आणि थोडंसं दही, असं सगळे मसाले घालून ना आपण ह्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायचे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि तोपर्यंत आपण बाकीची सगळी तयारी करून घेऊ. आणि मी हे पातेल्यामध्ये शिजवणार आहे, म्हणजे कुकरचा वापर न करताना शिजवून बघा, खरोखर छान होतं. कारण कुकरमध्ये ना त्याचं पूर्ण अशी टेस्ट तेवढी लागत नाही. आणि अगदी अर्धी वाटी वगैरे मी दही घेतले, जास्त दही पण नको, नाही दह्याचा आंबटपणा जास्त लागतो त्याला, आणि शक्यतो थोडं पाणी कमी असेल असं चांगलं घट्टसर दही. गरम मसाला ह्याच्यामध्ये आत्ता काही घातलेला नाही आहे आणि मी जास्त म मसाला जास्त गरम मला आवडत पण नाही जेवणामध्ये घालायला. थोडी वेगळी पद्धत आहे, नक्की ट्राय करा आणि करून झाल्यावर मला कळवा जर केलीत की कसं झालं तुमचं ते. आणि कांद्याचा वापर भरपूर करायचा आहे आपल्याला, आणि थोडंसं वाटण पण मी घालणार आहे आणि थोडं वेगळं मसाला पण. तर हे सगळं लावून एकत्र असं ठेवून देऊ थोड्या वेळासाठी आणि तोपर्यंत बाकीची तयारी करेपर्यंत हे चांगलं मुरतं चिकनमध्ये मसाले म सॉरी मटणमध्ये चांगले मुरून येतात. तर हे बाजूला ठेवते मी आणि तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. मी कांदा आहे ना, मला असा आपण बिर्याणीला जो वापरतो कांदा तसा मला कांदा तळून घ्यायचा आहे. हा भरपूर तेल घ्यायचं आहे आणि कांदा तळून घ्यायचा आणि मग ह्याच तेलामध्ये आपण पुढचं वाटण वगैरेची तयारी करणार आहोत. कांदा तळताना पहिला सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आणि मग ते सोट चांगला असं बारीक चिरलेला कांदा सगळे भाग सोटे करून घ्यायचा, म्हणजे पटकन तळून पण होतो. आणि हा झालेला आहे माझा कांदा तळून. तळलेला कांदा बाजूला काढून ठेवते आणि नंतर ह्याच तेलामध्ये थोडंसं तेल राहिले खाली, आपल्याला मसाल्यासाठी वाटण तळून करून घ्यायचं. तर मी हा दोन मोठे कांदे घेतलेत बारीक चिरून, हे शेकवून घ्यायचे, झालेले आहेत लाल. जसं आपलं ह्याचं वाटण असतं ना आपण बनवतो ग्रेव्हीसाठी तेच आहे हे. फक्त जास्त म वाटण न घालता कुर्मा म्हणजे मला पातळ नाही मी बनवणार, घट्टसर असा. आणि दोन कांदे घेतलेत आणि ही अर्धी वाटी साधारण खोबरं घेतलं आहे. जास्त खोबरं नाही घालायचं. ही एक आणखीन गोष्ट आहे ना, तुम्ही खूप खोबरं घातलं ना की ती ग्रेव्ही अशी हे होते, खूप थिक बनते. तर मी हे दोन त्याच्यामध्ये हिरवी वेलची घातले आणि आलं आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या हे चांगले शेकून घेतले. हे आपलं बेसिक वाटण झालं. शेकून घेतले तर हे मिक्सरमधनं बारीक करून घेऊ थोडं गार झाल्यावर. आणि आता आपण मटणाला फोडणी देऊ. मी भरपूर असं तेल घेतले आणि आता ह्याच्यामध्ये काही घातलं नाही आहे बघा फोडणीला घालताना, कारण आपण लसूण घातले आणि वाटणात आणि कांदा तर भरपूर घेतलेलाच आहे. आणि हा तळलेला कांदा मी ह्याच्यामध्ये घातला आहे. आता तळलेला कांदा घातल्यामुळे ना त्याला चव वेगळी लागते. आता हे पाणी न घालता, अजिबात पाणी नाही घातले, झाकण ठेवून आपल्याला हे थोडं परतून घ्यायचं आहे. दही घातलेलं आहे आपण आणि कांदा घातलेला आहे, त्याच्यामुळे ना त्याला चांगलं पाणी सुटतं आणि वर झाकणावर पाणी ठेवायचं. आणि आता हे आपण असं चांगलं एकदम कमी गॅसवर शेकून घेऊया. हेच पाणी आपल्याला पुढे वापरायचं आहे. आता पाणी मी घालणार नाही आहे. नीट ही प्रोसेस तुम्ही फॉलो केलीत ना, मटण असं ना अक्षरशः पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये ते मटण असं फुलून येतं, म्हणजे पीस तुमचे शिजायला लागले की, आणि ग्रेव्ही आतपर्यंत चांगली मुरते. मटणचा प्रत्येक पीस आणि पीस चांगला शिजतो. आणि चिकन कसं पटकन शिजतं तसं मटण शिजायला वेळ लागतो, म्हणून थोडं कमी गॅसवर आपल्याला हे बराच वेळ त्याला पाणी सुटेपर्यंत एक दहा मिनटं तरी शेकून घ्यायचं आहे. आणि मग आपण गॅस मोठा ठेवून त्याच्यावर दणदणीत उकळी आणायला ठेवणार होते. बघा किती पाणी सुटलं आहे, खूप पाणी सुटतं आणि मटणमध्ये तशी चरबी पण असते ना. मी हे नळी पण टाकले त्याच्यामध्ये, एक नळीचा पीस पण भेटला मला. खूप छान होतं. नेहमी नेहमी त्याच त्याच पद्धतीने तुम्ही मटण बनवता तर एकदा ह्या पद्धतीने नक्की करून बघा. गरम मसाले पण मी जास्त घातलेले नाही आहेत. आणि हे आता मी हे कांदा खोबऱ्याचं आपलं वाटण होतं आणि त्याच्यामध्ये मी वेलची घातली होती आणि आलं आणि लसूण, हिरवी वेलचीमुळे स्वाद लागतो. तर हे आता मसाला आपल्याला ग्रेव्हीमध्ये चांगला शेकून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्येच मटण पण शिजून होतं. गॅस मी अजून कमीच ठेवला आहे बघा, तुम्ही गॅस फास्ट केलात ना तर खाली लागू शकतं. आणि थोडं पसरट बुडाचं भांडं घेतलं की आणखीन छान लाग शिजून येतं पटकन. आता हे अर्धवट शिजलेलं आहे, दहा मिनटं जास्त झालीत शेकवून आपल्याला. आणि आता मसाला शेकवला मी दहा मिनटं, म्हणजे एकूण वीस मिनटं झालीत आपण मटण शिजवतोय आणि कमी गॅसवर. दोन चमचे मी मीठ घातले आणि एक चमचाभर गरम मसाला घातला आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ कमी जास्त करू शकता. आता बघा, आत्ता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. मी जे मटण मॅरिनेट करण्यासाठी भांडं ठेवलं होतं ते धुवून त्यातलं पाणी ह्याच्यामध्ये घालणार आहे. खूप जास्त आपल्याला ग्रेव्ही ह्याची करायची नाही आहे. जे ताटावर पाणी ठेवलं होतं तेच तुम्ही खाली गरम पाणी वापरायचं आहे, गार पाणी न घालता वर ताटावर गरम झालेलं पाणी तेच घालायचं आणि ह्याला चांगले आता दणदणीत आपल्याला उकळी आणायची आहे. एकूण पंचवीस मिनटं लागलीत मला हे पूर्ण सगळं शिजायला. आधी आपण कमी गॅसवर फक्त मसाला शिजवून घेतला, नंतर ग्रेव्ही घालून दहा मिनटं शिजवलं आणि शेवटाला पाणी घातलं आहे. आता पाणी घातल्यावर एक पाच मिनटं दणदणीत उकळी आणायची. खूप छान सॉफ्ट मटण शिजून येतं. ही एक ट्रिक आहे, चमच्यावर घेऊन असं चेक करून बघायचं. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा अजूनही जर केलं नसेल तर. आणि नेहमीपेक्षा कुकरमध्ये न शिजवता हे असं मटण नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून कळवा. धन्यवाद.